असा मांडव घालून ठेवला ना. आरेलीचं कांद हा बघा, फूल किती मस्त आलाय. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, संध्याकाळ होतच आलेली आहे आणि मस्त आता एक पावसाची झड येऊन गेली. हे बघा, पूर्ण तुम्हाला इकडे ओलं ओलं दिसतोय. आणि हा बघा कुठे बसलाय.
तर आजी रोज संध्याकाळी कोंबड्यांना कुराड्यात येण्यासाठी अंगणात दाणे खायला घालते.
आणि हा मंगिलदारच्या अंगणामधला व्ह्यू आहे. तर आज पाऊस येऊन जाऊन आहे आणि वातावरण बघा ढगाळ आहे. ढग बघा, एकदम ढग आलेले वरती तुम्हाला दिसत आहेत. तर चला आज
आजीच्या बागेतील भाज्या बघूयात. तर आजी आपल्याला घेऊन जाते.
आणि मित्रांनो, आजच्या पावसाने बघा, हे बघा बांधातली ही उपील चालू केलं. तर इथं पहिला आम्ही आहे ना लहानपणी पाणी भरायला यायचो. बघा कशी बांधातून उपील आलंय या मामांच्या तिथून. ही आमची जुनी उपील आहे.
ते तांदूळ झाले त्यांना लावा हे.
आणि
गुलाबाच्या फांदी तर मोडला हा तुझा झाला वाट.
आणि आजी आलेली आहे इकडे. तर आजीने काय काय इकडे लावलंय ते बघूया. हे तवस आहे ना, हे तवशीचं झाड आहे.
हे तो
आणि हे
का
कणका आहेत ना, हे इकडे कणका लावल्यात. आणि इथे पहिला आमचा वाडा होता. आणि इथे काय आहे, कारली ना,
का ही कारली.
कारलीला आजीने बघा कसा मांडव घालून ठेवला नाही. आणि पहिला इथे आमचा गोठा होता, गुरं होती तेव्हा. आता चक्रीवादळामध्ये तो मोडून गेला ना आजी.
हम्म.
आणि इकडे आरेलीचं कांद.
कांदा आलेली ते.
अजून इकडे बरंच काय आजीने लावलंय. इकडे हा काय
हे व दोन वंड केले रताळीचं त्यांना तागणच नाही कोणी.
कसलं, हा रताळीचा आहे,
हा हया एक त्याला होरला न पावसात
म्हणजे हा रताळीचा आणि हा एक इकडे इकडे खाली घातले.
हया बाई. हे बघ भेंड्यानं आडवी घातला ना रे बा.
हम्म,
I I चांगलं तर भेंडे.
चांगलं झालं होतं.
मग
बघा हा पण पडला खाली.
आता त्यांना ह्याची रवानी जाल तर पुराण भराय हवा.
ह्याला आता पुराणा घालायला लागतील ना.
हम्म मेल्यानं आडवी घातला आणखी
आज जोरदार हवा पण होती आणि पाऊस पण होता. तर ह्याला पूर्ण घातली ना तर वरती येतील ती.
कुठलं भेंड मागं झालेलं सगळ्यांचं भुशीन खाल्ला. आता गेली म्हणजे आता त्यांना.
आणि हा इकडे बकमालीचा आहे ना झाड.
हा
हम्म. नंतर मग आम्हाला गौरीच्या वेळी फुलं भेटत नाही म्हणून आजीने लावला नाहीत. आणि हा
हातील गौरीला माल घालाय.
तिलाचं झाड पण आजीने लावलं आहे. गौरीच्या वेळी आम्हाला फुलं भेटत नाही तिळाची पण, तर ह्यावर्षी तिळाचा झाड आजीने काय लावून ठेवलं आहे बघा. आणि ही भाजी दारची ना.
हे दाखते
हम्म. इकडे पण तवस लावलं.
ह्या बावत्या घेतल्यात
आणि ह्या वाड्याच्या जागेवरती आजीने बघा काय काय लावून ठेवलंय.
त्या जाती काजूची बी टाकली का भिजल्या.
कुठं? हम्म.
हे
आणि हा बघा इकडे आजीने काजूची बी इथे लावून ठेवली होती, ते जगलाय.
देवारशी आणल्या आणि बिया
कुठून आणलेली?
देवारशी नाही बिया आणू वल्या
हा
त्यातली आहे लवकर होतात त्या पांडू पवारात घेतल्या.
काय बोलतेस? <laughs> तर हा तर अशा ह्या वाड्याच्या जागेवरती आजीने बघा काय काय लावलंय. ते आता जेव्हा काय फळं भेटेल तेव्हाच माहिती पडेल. <laughs> गणपतीच्या वेळी आपल्याला बघायला भेटेल काकड्या, फुलं आणि भेंडे ना.
हा
हां तर चला बघा परत पावसाची झळ येते बघा, काळा काळा परत केलाय. चला तर चला आम्ही पाऊस यायच्या अगोदर घरी जातोय.
हे घटना चौथा
हम्म बघा पाऊस समोरून येतो आता बघा, काळा काळा करीत आला हा बघा. आता जोरदार पाऊस येईल मला वाटतं. आणि इकडे आजीने गुलाबाचं झाड सुद्धा लावून ठेवलेलं आहे. हा बघा फुल किती मस्त आलाय. इकडे पण झालेत फुलं. आणि ह्या बघा कळ्या आता उमलत आहेत. आणि ह्या बघा झाडाला सुद्धा खाली वाकवून ठेवला नाही. आणि आणि इकडे बघू शकता गुलाबाची कळी.
हो आला.
आला ना. आणि मित्रांनो आज जोरदार पाऊस लागला ना, त्याच्याने बघा ही उपील पाळावले. आणि इथे पहिलं आम्ही ही उपील पाळवली का इथे आई कपडे धुवायचं ना, इथे दगड होती ना.
हम्म. हो.
आणि ह्या तिथे पुढे मोठा आंबा एक होता, तर तो आता मोडला. भरपूर पाऊस पडला आज ना.
हम्म.
हम्म, भरपूर पाऊस पडला तरच ही उपीळ पालावते. बघा ह्या मामांच्या घराच्या खाली ही उपीळ आहे. इथे अंदर मोठा आहे, त्याच्या पुढे घर बांधलंय.
आला खाबनावर चल.
हम्म, चल चल पुढे चल.
थंड आहे.
चला आम्ही पडतोय पाऊस यायच्या अगोदर घरी.